नमस्कार, Dr. Dipak Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टोमॅटो आणि सफरचंद या दोन फळांमध्ये असलेली पौष्टिकता अर्थात न्यूट्रिशनल त्यांची कंपॅरिझन करणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला कळेल की टोमॅटो जास्त पौष्टिक आहे की सफरचंद जास्त पौष्टिक आहे. चला तर मग सुरू करू. प्रति 100 ग्रॅम टोमॅटो आणि सफरचंदात असलेली कॅलरीज आणि शुगर तुम्हाला आता स्क्रीनवर दिसती. याच्यावरून आपण बघू शकतो की टोमॅटोमध्ये साखरेचं प्रमाण आणि कॅलरीजचं प्रमाण कमी, त्याच्यामुळे विविध प्रकारच्या हेल्दी डाएटमध्ये, वजन कमी करण्याच्या डाएटमध्ये आपण टोमॅटोचा उपयोग करू शकतो. आता आपण बघू जीवनसत्व अ अर्थात व्हिटॅमिन ए, जे की आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे आपल्या डोळ्यांच्या आणि त्वचेच्या आरोग्यासाठी. याचं प्रमाण टोमॅटोमध्ये 833 इंटरनॅशनल युनिट आणि सफरचंदात मात्र 54 इंटरनॅशनल युनिट. याचाच अर्थ अनेक पटींनी व्हिटॅमिन ए हे टोमॅटोमध्ये जास्त आहे. व्हिटॅमिन आता बघतोय आपण क, ज्याला आपण व्हिटॅमिन सी असं सुद्धा म्हणतो, हे आपल्या हिरड्यांसाठी महत्त्वाचं असतं. याचंसुद्धा प्रमाण टोमॅटोमध्ये सफरचंदापेक्षा अनेक पटींनी जास्त आहे. व्हिटॅमिन ई जे शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करतं, त्याचं प्रमाणसुद्धा टोमॅटोमध्ये सफरचंदाच्या तुलनेमध्ये जास्त आहे. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन केचं प्रमाणसुद्धा टोमॅटोमध्ये सफरचंदाच्या तुलनेत अधिक आहे. मानवी आरोग्यासाठी विविध प्रकारचे खनिज शरीरासाठी लागत असतात. त्याचा उपयोग हाडांमध्ये, स्नायूंसाठी तसेच शरीरातील इलेक्ट्रोलाइटचे प्रमाण बॅलन्स करण्यासाठी होत असतो. स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात calcium, magnesium, phosphorus, iron, sodium आणि पोटॅशियम या खनिजे आहेत आणि त्याचं टोमॅटोमध्ये असलेलं प्रमाण आणि सफरचंदामध्ये असलेलं प्रमाण दिसतंय. तर याच्यावरून आपल्या लक्षात येतं की टोमॅटोमध्ये हे जे मिनरल्स आहे, खनिज, यांचं प्रमाणसुद्धा सफरचंदापेक्षा जास्त प्रमाणामध्ये. याचा उद्देश सफरचंदाला कमी लेखणं नाही, तर टोमॅटोमध्ये असलेले न्यूट्रिशनल व्हॅल्यू, पौष्टिकता, जे काही फॅक्ट आहे त्या समाजासमोर मांडणं हाच आहे. बाजारात काही काळासाठी टोमॅटोचे भाव वाढले तर आपण बघतो अनेक मीम्स बनतात की टोमॅटो आता सफरचंदापेक्षा महाग झाले, त्याच्या मांडीला मांडी लावून बसते. पण वास्तविक जर न्यूट्रिशनल दृष्ट्या आपण फॅक्ट चेक केली तर टोमॅटो हे सफरचंदापेक्षा सरस आहे, वरचढ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, ग्राहकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच शास्त्रशुद्ध व शेतीनिष्ठ माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टोमॅटोचे भाव बाजारात वर्षभरात कधीकधी अल्पकाळासाठी वाढत असतात, कारण टोमॅटोचे पिकाचे कीड, रोग किंवा विविध प्रकारचे प्रतिकूल हवामान, अतिपाऊस, उष्णता यामुळे नुकसान होते आणि उत्पादनात घट येते. अशावेळी अधिक दर भेटला तर शेतकऱ्याचं होणारं नुकसान काही प्रमाणामध्ये भरून येत असतं. त्यामुळे टोमॅटोचे दर वाढल्यास अतिशयोक्तपूर्ण बातम्या समाजमाध्यमांनी पसरवू नये आणि टोमॅटो पिकाच्या पौष्टिकतेचा आणि शेतकऱ्यांच्या कष्टाचा सन्मान करावा ही विनंती. धन्यवाद.